तुम्ही त्या काळात अतिक्रमण होतं ते काढण्यासाठी काय पाठपुरावा केला होता काय शासनाने?
आम्ही जे 15 आता हे जे आपण म्हटलात त्या पद्धतीनं अतिक्रमण काढण्याबाबतीतल्या आमचा पाठपुरावा सातत्यानं सुरू आहे. तिथं असणारे लोकसुद्धा वारंवार या ठिकाणी याच्या बाबतीतला येणारा वर्ग कायमपणे शिवभक्त याच्या बाबतीतली तक्रार त्या ठिकाणी करत होतो. अनेक मिटिंग्ज आमच्या या बाबतीतल्या कलेक्टर ऑफिसला यामध्ये झालेल्या आहेत. पूर्वीच्या कलेक्टरांच्या बरोबर सुद्धा त्या ठिकाणी या बाबतीतल्या मिटिंग झाल्या. वारंवार आम्हाला हे सांगण्यात येत होतं की यामध्ये कायदेशीर अडथळे आहेत. दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यामध्ये या ठिकाणी झाला. जर कायदेशीर अडचणी त्या काळामध्ये होत्या तर मग आता हे अतिक्रमण कसं काढलं? त्यामध्ये असणाऱ्या कोर्टामध्ये केसेस असणाऱ्या 6 लोकांच्या केसेस आहेत. एकूण 158 अशा पद्धतीचे अतिक्रमण वर तिथं असताना 6 केसेसच्या नावाखाली इतके दिवस बाकी सगळ्यांना संरक्षण देण्याचं काम या निमित्तानं या ठिकाणी होत होतं. निश्चितपणे आम्ही जो पाठपुरावा करत होतो त्याला आज जे होऊ शकलं हे खऱ्या अर्थानं जनरेट्यामुळे या ठिकाणी होऊ शकलं. संभाजीराजेंनी आंदोलनाची हाक त्या ठिकाणी दिली, ते तिथंपर्यंत गेले, मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यांनी गुहार लावली, मुख्यमंत्र्यांनी त्यांना होकारात्मक सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद दिला आणि म्हणून खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचं फलित म्हणून काल या ठिकाणी अतिक्रमण निर्मूलन झालेलं आहे.
आणि
महाविकास आघाडी त्या ठिकाणी गेली, त्याच्यावर टीका होती की त्या ठिकाणी गेलेली आहे. मात्र अतिक्रमण जे आहे ते गडावर आहे. मात्र जी मोडतोड जाळपोळ झालेली आहे ती 4 किलोमीटर लांब असलेल्या गजापूर गावामध्ये झालेली आहे आणि त्या गजापूर गावामध्ये जी नासधूस झालेली आहे त्या नासधूस करणाऱ्यांना शाहू महाराजांनी अतिरेकी म्हटलं असावं अशा पद्धतीचं सुद्धा
गजापूरमध्ये नाही, त्यांनी त्याची क्लॅरिटी आणावी लागेल, कारण त्यांनी म्हणत असताना शिवभक्तांच्या बाबतीत त्यांना प्रश्न विचारला होता, हे आलेले कोण होते? त्या माणसाचा जर बाईट पाहिला तर तो विचारत होता हे आलेले कोण होते, मग ते सरसकट आलेल्यांच्या बाबतीत चर्चा करत होता की कोणा स्पेसिफिक विषयाच्या बाबतीत करत होता याची क्लॅरिटी नाही. पण जर शिवभक्तांना सर्वसकट अतिरेकी ठरवायचा या ठिकाणी त्या कक्षेमध्ये आणायचा प्रयत्न करत असतील, काही लोकांनी जी नासधूस केली त्याचं समर्थन आम्हीही करत नाही, मी आधी परत त्या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, त्याच्याबद्दल कुणीही त्याचं समर्थन करणार नाही. पण सरसकट सर्व हिंदू समाजाला किंवा असणाऱ्या तिथं असणाऱ्या शिवभक्तांना अतिरेकी म्हणणं हे खऱ्या अर्थानं गैर आहे आणि निंदनीय आहे.
आणि 144 कलम हे आधीही होतं. ज्या वेळा ते शिवभक्त तिथं गेले किंवा हे जे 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 समाजकंटक होते ते गेले, त्यांना प्रशासनानं सोडलं आणि नंतर काही लोक जात होते त्यांना अडवलं. ही प्रशासनाची दुटप्पी भूमिका नाही का?
याची मी मगाशी जे मी सुरुवातीला सांगितलं की प्रशासनाच्या ह्यातल्या ज्या चुका आहेत याच्यामुळे खऱ्या अर्थानं हा वाद चिघळत गेला हे खरं आहे.
आत्ता जर हे प्रशासनानं पहिल्या टप्प्यापासून म्हणजे अतिक्रमण निर्मूलनापासून जर या ठिकाणी आपण जर सर्व टप्पे पाहिले, हे काय आज आंदोलन झालेलं नाही. याच्यापूर्वी सुद्धा संभाजीराजे गड किल्ल्यावर त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. याच्यापूर्वी अनेक आंदोलक याच्या बाबतीतली निवेदनं त्या ठिकाणी देत आहेत. अनेक वेळा या ठिकाणी निदर्शनं झालेली आहेत. ही पहिली वेळ नाही. अतिक्रमण काढण्याबाबतीत सगळेजण सहमत आहेत आणि सगळ्यांची सहमती आहे असं एका बाजूला भासवलं जायचं, पण दुसऱ्या बाजूला कायद्याची चौकट सांगितली जायची आणि त्याच्यामधनं या ठिकाणी पळमार्ग काढला जायचा आणि वेळ मारून नेली जायची. आज तो झालेला प्रसंग दुर्दैवी आहे, त्याचं समर्थन मी करत नाही, पण अतिक्रमण निर्मूलन होणं ही काळाची गरज होती. प्रतापगडचं ज्या पद्धतीनं अतिक्रमण निर्मूलन झालं त्याच पद्धतीनं विशाळगडचं अतिक्रमण निर्मूलन झाल्याचा आनंद सर्व असणाऱ्या शिवप्रेमींना या ठिकाणी आहे.
आता 7 जूनला गेल्या वर्षी जो कोल्हापुरात प्रकार झाला ती सुद्धा बाहेरून आलेली लोक होती, इथंही बाहेरून आलेली लोक होती. गृह खातं कुठंतरी अपयशी ठरले असं वाटतं का? कारण गृह खात्यावर पोलिसांवर मोठी टीका होती.
नाही, याच्या पाठीमागं मी मगाशी बोलतानाच म्हटलं, काही सेट पॅटर्न दिसतो का की ही माणसं का आणि कुठनं येतात आणि याच्या पाठीराखे कोण आहेत, याच्या पाठीमागं कोणी या ठिकाणी षडयंत्र कोल्हापूरला बदनाम करण्याचं, सरकारला बदनाम करण्याचं, सरकारवर याचं लालछन येईल याच्यासाठी प्रयत्न करण्याचं, इलेक्शन तोंडावर ठेवून काही या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातो का, याचीही सखोल चौकशी झाली पाहिजे आणि पारदर्शकपणे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. विनाकारण कोल्हापूरवर बदनामी येणं, सातत्यानं कुठंतरी कोल्हापूरवर आक्षेप येणं, कोल्हापूरच्या जनतेकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहणं, हिंदुत्ववादी लोकांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहणं किंवा शिवभक्तांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहणं याच्या पुढच्या काळामध्ये चालणार नाही. प्रशासनानं चोख भूमिका बजावली पाहिजे. त्यात जर काही निगेटिव्ह एलिमेंट्स येत असतील आणि ते काहीतरी या ठिकाणी त्याच्यातनं साधून जात असतील तर याच्यावर चाप ओढण्याची जबाबदारी ही प्रशासनाची आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं पार पाडली पाहिजे.
खरं तर 7 जून.